दिवाळी सणानंतर आता परतीच्या पावसाला सुरुवात झाली आणि छत्रपती संभाजीनगरच्या मध्यवर्ती बस स्थानकावर प्रवाशांची प्रचंड गर्दी दिसून येते पुणे जळगाव भुसावळ नागपूर अकोला अमरावती आणि लातूर या मार्गांवरती जाणाऱ्या प्रवाशांची मोठी वर्दळ सुरू आहे परतीच्या प्रवासासाठी सर्वाधिक गर्दी पुणे महा मार्गावरती होत असते त्यामुळे नियमित बसेस व्यतिरिक्त दररोज पंचवीस अतिरिक्त गाड्या सुद्धा जोडण्यात येत आहेत प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून एसटी महामंडळानं विशेष नियोजन सुद्धा केलंय कोणत्याही बसमध्ये बिघाड किंवा अपघात झाल्याची घटना घडलेली नाही सर्व प्रवाशांना सुखरूप गंत पोहोचवण्यात आलं आहे भुसावळ आणि जळगाव ह्या मार्गावर सुद्धा प्रवाशांची संख्या जास्त वाढल्याने सिल्लोड कन्नड आणि वैजापूर आगाराच्या अतिरिक्त फेऱ्या मार्गावर त्या मार्गावरती वळवण्यात आल्या आहेत त्यामुळे ह्या मार्गावरनं मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळते दररोज साधारण दोन लाख अठरा हजार किलोमीटर वाहतूक केली जाते आणि सरासरीपेक्षा अठरा हजार किलोमीटर अधिक प्रवासही केला जातो या वाढत्या प्रवासी संख्येमुळे छत्रपती संभाजीनगर विभागाला विक्रमी उत्पन्न मिळाले महामंडळाच्या माहितीनुसार या कालावधीत एकूण एक कोटी एक्केचाळीस लाख रुपयाचं उत्पन्न विभागाला प्राप्त झालंय भाऊबी संपलेली आहे आणि आशामध्ये छटपूजा पण आता हा सण संपलेला आहे अशामध्ये प्रवाशांची गर्दी बसताना केलेले नमस्कार मी संतोष घाणे विभागीय वाहतूक अधिकारी छत्रपती संभाजीनगर आपल्याकडे मुख्यतः दिवाळी परतीचा प्रवास जो आहे तो पुणे जळगाव भुसावळ नागपूर अकोला अमरावती त्याचप्रमाणे लातूर या ठिकाणी आपले परतीचे प्रवासी या ठिकाणी आपल्याला मिळाले आहेत तर याचं मुख्य नियोजन जे आहे की परतीच्या प्रवासासाठी सर्वात जास्त जी वाहतूक आहे ते पुणे पुणे मार्गावर होते रेग्युलर जे आहेत आमच्या या ठिकाणी टोटल ई बसच्या चाळीस फेऱ्या या ठिकाणून मार्गस्थ होतात आणि या व्यतिरिक्त शिवशाहीच्या ज्या आहेत त्या चौदा जादा फेऱ्या त्याचप्रकारे साध्या ज्या गाड्या आहेत या पंचवीस जादा साध्या गाड्या आम्ही दर दररोज या ठिकाणून वाहतूक करत आहोत प्रवाशांची प्रत्येक प्रवाशी हा सुखरूप त्या ठिकाणी कसा पोहोचला पाहिजे या दृष्टिकोनातून या वर्षी महामंडळाने जे नियोजन केलंय ते अतिशय उत्तम नियोजन झाल्यामुळे कुठलीही बस मार्गस्थ बिघाड किंवा अपघातग्रस्त झालेली नाहीये पूर्ण प्रवाशांना सुखरूप पोहोचवण्याचं काम एस टी महामंडळाद्वारे करण्यात आलेलं आहे याच प्रमाणे आपलं भुसावळ जळगाव या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणे आपल्याला परतीचे प्रवासी मिळत आहेत त्यानुसार आपण वाहतुकीचं नियोजन करून सिल्लोड कन्नड वैजापूर या आगारांच्या ज्या जास्तीच्या फेऱ्या आहेत त्या या मार्गावर आपण वळवलेल्या आहेत व त्यानुसार आपल्याला जळगाव भुसावळ या ठिकाणचं उत्पन्न मिळत आहे गतवर्षी जे आपण दिवाळी जादा वाहतूक केलेली होती त्यामध्ये आपण दैनंदिन किलोमीटर जे आहे तो सर्वसाधारणप्रमाणे दोन लाख किलोमीटर आपण गतवर्षी चाललो आहे परंतु या वर्षी आणखी सूक्ष्म नियोजन करून जास्तीच्या नव्या गाड्या जा ज्या आपल्याकडे या सहा महिन्याच्या कालावधी प्राप्त झालेल्या आहेत त्यांचे योग्य नियोजन करून दर दिवशी आपण सर्वसाधारणप्रमाणे दोन लाख अठरा हजार किलोमीटर आपण या ठिकाणी चालत आहोत जे की गतवर्षीच्या तुलनेमध्ये अठरा हजार प्रतिदिन आपण किलोमीटर जास्त चालवत आहोत व याचा जो पुरेपूर फायदा जो आहे तो प्रवाशांनी आहे निदर्शनास येते कारण की महामंडळाचे जे उत्पन्न आहे यामध्ये नक्कीच भर पडली आहे व छत्रपती संभाजीनगरचा उच्चांक एक कोटी एक्केचाळीस लाख रुपये उत्पन्न याद्वारे या ठिकाणी या प्राप्त झालेलं आहे